मोबाईल चांगल्यासाठी दिलाय. शासनाने गतिमान शासन व्हावं म्हणून मोबाईल दिलाय. आपल्या अडचणी संपवाव्या, कागदलेस, पेपरलेस, पेपरलेस का आता वृक्षांची मोठ्या प्रमाणात तोड होते आणि वृक्षांची तोड होते म्हणून उष्णता वाढते, टेम्परेचर वाढते, पर्जन्यमान कमी होतंय. या साऱ्या गोष्टींचा विचार करून, भविष्यामध्ये येणाऱ्या या साऱ्या अडचणीचा विचार करून या मोबाईलचा फायदा कसा होता येईल यासाठी आपल्याला मोबाईल दिला. काही ठिकाणी
वाटप झालं, या संदर्भात काय?
गतिमान शासन आहे. आदरणीय Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी सारासार विचार केला की भावी पिढी घडवायची असेल, शिक्षणाकडे न्यायची असेल तर आमच्या शिक्षकांच्या काही समस्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. या सोडवण्यासाठी त्यांना गरज होती मोबाईलची. मोबाईलबरोबर त्यांना चार्ज चार्ज करायच्यासाठी पैसे आणि रिपेरीसाठी पैसे. हा निधी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज प्रत्येक आमच्या बालवाडी शिक्षकांना मोबाईल देण्यात आलेला आहे. आपल्या जिल्ह्यात पूर्ण संपूर्ण पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामधल्या बालवाडी शिक्षकांना हा मोबाईल देण्यात येत आहे. याचा फायदा असं होईल की त्यांना पेपरलेस काम होईल आणि त्यांना जे शासनाचे वेगवेगळे प्रोटोकॉल्स या प्रोटोकॉलप्रमाणे काम करण्याला मदत होईल म्हणून हा मोबाईल देण्यात आलेला आहे.